नमस्कार. lapandav मालिकेच्या आजच्या भागामध्ये तेजस्विनीने सखीच्या लग्नाची जोरदार तयारी सुरू केलेली असते. ती सखीसाठी मुलं शोधत असते, पण तिला काही तिच्या मनासारखा तिचा तालावर नाचेल असा मुलगा काही सापडत नाही. ती दोन चार मुलं पाहते आणि त्यांना हेच प्रश्न विचारते की सखी जर तिची प्रॉपर्टी वगैरे सोडून लग्न करून तुमच्यासोबत आली तर चालेल ना? पण कोणतेही मुलं मात्र तिची प्रॉपर्टी सोडून तिला ॲक्सेप्ट करायला तयार नसतात. त्यामुळे आता तेजस्विनी फारच चिडलेली असते व ती परशुरामला म्हणजेच हा जो सखीचा मोठा काका आहे त्याला सांगते की बस आता कुणालाही पाठवू नकोस म्हणून, आता मला कुणालाही भेटायचं नाही आहे. व ती आता तोच विचार करीत असते की सखीसाठी मुलगा कसा शोधायचा म्हणून. तर तितक्यात तिथे एक मुलगा जो आहे तो तिथे त्या कॉन्फरन्स रूममध्ये येतो. आता त्याला पाहून तर ही तेजस्विनी खूपच जास्त चिडून जाते. आता हा मुलगा जो असतो तो असतो विकी, म्हणजे जो देसाई कन्स्ट्रक्शन जे आहेत त्यांचा तो एकुलता एक मुलगा असतो. तर इकडे आता सखी घर सोडून चाललेली असते. तिने तिची बॅग वगैरे सर्व भरलेलं असतं आणि आता ती एकदा तिच्या खोलीवर नजर टाकते, सर्व खोलीवर, आणि बॅग उचलून ती आता बाहेरच निघते. तर इकडे ही मीनाक्षी काकू जी आहे ती मस्त चहा बिस्किट वगैरे खात बसलेली असते आणि तेवढ्यात तिथे येते ती कुल्फी, म्हणजे जी सखीची छोटी बहीण आहे ती ती तिथे येते. तर तिच्या मागोमाग ती उर्मिला काकूही तिथे येते. तर ती उर्मिला तिला सांगत असते की तुला कुणी दिला हा ड्रेस, आत्ताच्या आत्ता हा ड्रेस चेंज कर बरं म्हणून. तर ती कुल्फी तिथे येते व त्या मीनाक्षी काकूला बोलते, काकू बघ ना गं, आई माझं ऐकतच नाही आहे, मला आधी हा ड्रेस वगैरे सगळं हिला सखी दीदीला दाखवायचं आहे म्हणून वगैरे असं त्यांचं बोलणं चाललेलं असतं. आता मात्र उर्मिला तिला विचारते की तुला हा ड्रेस कोणी दिला आहे? तेव्हा कुल्फी बोलते की काकूने दिला आहे म्हणून. आता मात्र उर्मिला या मीनाक्षीवर फारच जास्त चिडून जाते व बोलते, हे सगळं तुमचं काय चाललं आहे वहिनी? तुम्हाला काय वाटतंय की तुमचं हे जे काही चाललं आहे ते माझ्या लक्षात येत नाही आहे का? मी तर तुम्हाला चांगलीच ओळखून आहे म्हणून. त्यावर मीनाक्षी बोलते, काय मी काय केलं आहे तेव्हा, माझं काय चाललं आहे तेव्हा, आणि मी करणार तरी काय आहे म्हणून, असं त्यांचं बोलणं चालू असतं. तेव्हा उर्मिला मात्र फारच चिडलेली असते. ती बोलते, मी काय तुम्हाला आज ओळखते का? मला चांगलंच ठाऊक आहे की तुमचं हे सर्व नाटक काय सुरू आहे ते. तेव्हा मीनाक्षी बोलते, हो का, आणि मलाही खूप चांगलं माहीत आहे की ते सर्व तुझं काय चाललं आहे ते, सारखं आपलं सरकार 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 हे सर्व तुझं काय चाललं आहे ना ते माझ्याही लक्षात येत आहे. हं. आता मात्र उर्मिला चिडते व बोलते की मी माझं पाहून घेईन, तुम्ही मला सांगायचं नाही हं मी काय करायचं आहे ते. तेव्हा मीनाक्षी बोलते, हो ना, मग तसंच तूही मला शिकवायचं नाहीस मी काय करायचं आहे ते म्हणून.
तर आता इकडे एक सई घर सोडून चाललेली असते, तर तेवढ्यात तिला ही कुल्फी भेटते. तर कुल्फी तिला हा ड्रेस दाखवते व विचारते की सखी दीदी मी कशी दिसत आहे म्हणून. तेव्हा तिला त्या पोलिसांच्या ड्रेसमध्ये पाहून सखी खूपच खुश झालेली असते व ती कुल्फीला बोलते की कुल्फी तू खरंच खूप छान दिसत आहेस म्हणून. कुल्फी विचारते की तुझ्या बाबांचंसुद्धा हेच स्वप्न होतं ना सखी दीदी, का तू पोलीस व्हावंस म्हणून? तेव्हा सखी सांगते की हो, मी सुद्धा शाळेमध्ये नेहमी हा पोलिसांचाच ड्रेस घालून जायचे फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनला आणि हेच स्वप्न होतं माझ्या बाबांचंसुद्धा आणि मला आता त्यांचं स्वप्न पूर्ण करायचंच आहे म्हणून. तर आता ही कुल्फी विचारते की सखी दीदी मग तू तुझ्या बाबांचं स्वप्न पूर्ण का नाही केलंस, का नाही झालीस गं तू पोलीस? आता सखी तिला सांगते की हो, मी आता बाबांचं स्वप्न पूर्ण करणार आहेच आणि पोलीससुद्धा होऊन दाखवणार आहे आणि त्यासाठीच मी आता हे घर सोडून जात आहे म्हणून. आता मात्र कुल्फीला खूप वाईट वाटत असतं सखी घर सोडून जाते म्हणून. ती सखीला थांबवण्याचा प्रयत्नसुद्धा करते. तर सखी तिला समजावते, अगं इथे राहून मला हे स्वप्न पूर्ण करता येणार नाही आहे, पण हो मी घर सोडून जातीये हे लगेच कुणाला सांगू नकोस हं, नाहीतर मग मला बाहेर पडता नाही येणार, आधी मला जाऊ देत आणि त्यानंतर कळू देत बाकीच्यांना म्हणून. तर आता इकडे सरकारकडे ते देसाई कन्स्ट्रक्शनचा जो विकी आलेला असतो त्याला पाहून हे खूपच भडकून गेलेले असतात. तर तो बोलत असतो तेजस्विनीला की मला कळालं आहे की तुम्ही तुमच्या राजकन्येसाठी मुलगा शोधताय म्हणून, आणि त्याचे वडीलही तेथे आलेले असतात व त्यांनी एक फुलांचा गुच्छ आणि काही गिफ्ट्स आणलेले असतात. आता मात्र ते सर्व पाहून तेजस्विनी फारच जास्त भडकून जाते. तर मग ते विकीचे वडील बोलतात की आम्हाला असं कळालं तुम्ही जावई शोधताय आणि मग म्हणूनच आम्ही हा लग्नाचा प्रस्ताव घेऊन आलेला आहे, तुमच्या राजकन्येचं माझ्या विकीसोबत लग्न लावून द्या म्हणून. आता मात्र तेजस्विनी फार जास्त चिडलेली असते. ती उठून उभी राहते व त्या प्रोजेक्टर जो असतो त्याचा रिमोट हातात घेते व तो टेबलवर आपटत आपटतच ती टेबलच्या दुसऱ्या टोकाला जाते व मनातच काहीतरी विचार करत असते व तेवढ्यात ती रिमोटचं बटन दाबते तर तिथे प्रोजेक्टर सुरू होतो. तर त्यावर आपल्याला दिसतं की दोन्ही कंपनींचे जे शेअर मार्केटचे शेअर्स वगैरे, त्यांची मार्केट व्हॅल्यू वगैरे ह्या सगळ्या गोष्टी दिसत असतात. आता तेजस्विनी तोऱ्यातच बोलते, हे पाहताय ना माझी कंपनी कुठे आहे आणि तुमची कंपनी कुठे आहे म्हणून. नंबर 1ची कंपनी आहे माझी आणि तुमची कंपनी कुठे आहे बरं? कामत ग्रुप ऑफ इंडस्ट्रीज ह्याच नंबर 1वर आहेत. मी अशी एका मिनिटामध्ये तुमची कंपनी विकत घेऊ शकते आणि तुम्ही माझ्या मुलीशी लग्न करून घेऊन जाणार आहात का तिला?
अजिबातही नाही. आता हा विकीही खूप ॲटिट्यूडमध्ये त्या तेजस्विनीजवळ येतो आणि तिला बोलतो की माफ करा मला, पण तुम्हाला नक्की बिझनेस कळतो का? आता मात्र हे बोलणं ऐकून तेजस्विनी अजूनच भडकते त्याच्यावर व एक असा कटाक्ष त्याच्यावर टाकते. तेव्हा तो विकी पुढे बोलतो, म्हणजे पहा ना, आमच्या दोघांचं जर लग्न झालं तर आपण दोघे मिळून ह्या दोन्ही कंपन्या मिळून सर्व मार्केट हलवून टाकू शकतो आपण. आता मात्र तेजस्विनी फारच भडकते त्याच्यावर व हसतच त्याला बोलते की तू काय बोलतोयस हे तुला तरी कळतंय का? बघ माझी कंपनी कुठे आहे आणि तुझी कंपनी कुठे आहे म्हणून. तर तो बोलत असतो की आपल्या दोन्ही कंपन्या मर्ज होतील वगैरे. आता तेजस्विनीला फारच हसू येत असतं त्याच्या या अशा बालिश बोलण्यावर. ती ह्याच विचार करत असते की किती बावळट माणूस आहे, काय बालिशवाणे बोलतोय म्हणून. तर ती त्याला जवळजवळ धमकावतेच की मी एका मिनटामध्ये तुझी अशी कंपनी जी आहे तुझ्या तोंडावर पैसा फेकून विकत घेऊ शकते आणि तू काय विचार करतोयस की मर्ज होण्याचा वगैरे. तेव्हा तो विकी आता जोरजोरात हसायला लागतो व बोलतो, पण असं झालं, मी सखीला जर माझ्या प्रेमामध्ये पाडलं, मी जर तिला माझ्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवलं आणि ती जर माझ्यामध्ये गुंतली तर मग मात्र काय होईल, मग ती माझ्याशीच लग्न करेल आणि मग तुम्हाला कळेल की कोणाची कंपनी कोणामध्ये मर्ज होती ते. आता त्याचं हे बोलणं ऐकून तेजस्विनी फारच चिडून जाते व त्याला बोलते की लवकरात लवकर निघायचं इथून म्हणून. आणि त्याच्या वडिलांनाही सांगते की जे काही घेऊन आला आहात ना ते उचला आणि निघा लवकरात लवकर इथून म्हणून. व ती त्यांना हकलवून देते व परशुरामला बोलते की यांचा अपमान करून यांना लाथा घालत इथून हकलवून लाव म्हणून. पण आता ते गेल्यानंतर तेजस्विनी विचार करत असते की हा जे काही बोलतोय ते खरं आहे. जर एखाद्या मुलीला या मुलाला जर या मृत्यूपत्राबद्दल कळालं आणि या प्रॉपर्टीबद्दल जर कळालं तर तो नक्कीच सखीला त्याच्या प्रेमामध्ये ओढण्याचा प्रयत्न करेल व ही प्रॉपर्टी हडपण्याचा प्रयत्न करेल. नाही नाही, मी हे असं अजिबातही होऊ देणार नाही म्हणून. तर इकडे कान्हा ते पैसे घेऊन आता साईबाबांच्या मंदिरामध्ये आलेला असतो त्या चाळीमध्ये. तर सर्व लहान मुलं तिथे पळत येतात त्याच्याकडे व त्यातील एक जण त्याला सांगतो की कान्हा दादा, अरे यावर्षीची नवीन पुस्तकं घ्यायची आहेत रे मला. तर आता कान्हा काय करतो की त्याच्या खिशातून पैसे काढतो व त्याच्या मित्राकडे देतो आणि बोलतो की या मुलांना जे काही हवं आहे ते सर्व खरेदी करून आण म्हणून. तर तेवढ्यात तिथे एक काकूसुद्धा येतात. तर कान्हा त्यांची विचारपूस करतो. तर त्या काकू सांगतात की नाही रे, अजून पिंट्याचा पगार नाही झाला, त्याचा पगार झाल्यावर आम्ही औषधं आणू तुझ्या काकांची म्हणून. तर कान्हा त्या काकूंनासुद्धा पैसे देतो औषधं आणण्यासाठी. आता त्याचा मित्र मात्र थोडासा विचार करत असतो की ह्याच्याकडे इतके पैसे आले कुठून, आणि तो तसं कान्हाला विचारतोही. तेव्हा कान्हा सांगतो त्याचं काय आहे की आता तेजस्विनीसारख्या बाईच्याकडे काम करायचं म्हणजे काही सरळ चालून थोडी ना होणार आहे, त्यासाठी थोडंसं वाकड्यात शिरलंच पाहिजे. बरं ते सगळं जाऊ दे, तू माझं एक काम कर, असं बोलून तो त्याच्या मित्राला काहीतरी काम सांगत असतो. तर इकडे आता ही कुल्फी जी आहे ती तिच्या आईकडे उर्मिलाकडे आलेली असते. तर उर्मिला तिला सांगते की तू पटकन चेंज करून घे, मी तुला जेवायला देते आणि तुझ्या सखी दीदीला पण बोलव, मी तुला दोघींनाही जेवायला देते म्हणून. तेव्हा कुल्फी तिला सांगते, अगं सखी दीदी तर इथे नाहीच आहे म्हणून, सखी दीदी घर सोडून गेली आहे म्हणून, आता ती या घरात जेवण नाही करणार. आता तेवढ्यात तिथे उर्मिला येते. उर्मिला बोलते, कुल्फी काय बोललीस तू, सखी दीदी जेवण नाही करणार म्हणजे कुठे आहे तुझी सखी दीदी, नक्की तू काय बोलतीयस? तेव्हा कुल्फी सांगते की अगं ती तर घर सोडून गेली आहे तिची स्वप्न पूर्ण करण्यासाठी म्हणून. आता मात्र उर्मिलाला खूपच आनंद होत असतो हे सर्व ऐकून, पण खरं तर दोघींनाही आनंद होत असतो, मीनाक्षीला आणि उर्मिलाला. पण उर्मिला थोडीशी शॉकमध्ये असते, तर मीनाक्षी मात्र खुश असते. मात्र ती उर्मिला सोबत थोडंसं नाटक करते, जसं काय मी खुश नाही आहे, मला खूप शॉक बसला आहे वगैरे असं. तर त्या दोघी मिळून आता सईला व्हिडिओ कॉल करतात. तर सखी जी असते ती आता इकडे गाडीमधनं चाललेली असते. आता मात्र ही उर्मिला तिला विचारते की अगं सखी तू कुठे आहेस, तू असं कसं काय घर सोडून जाऊ शकतेस वगैरे. मीनाक्षीही तिला विचारत असते, सखी अगं हे सगळं काही सोडून दे आणि तू लवकरात लवकर घरी ये पाहू. पण सखी बोलते की मी काही घरी येणार नाही आहे आणि सरकार आहे ना माझी आई, मग तिला कळेलच मी घर सोडून गेली आहे म्हणून, असं बोलून ती फोन कट करून टाकते. तर आता इकडे मीनाक्षी आणि उर्मिला दोघींचं बोलणं चाललेलं असतं की सखीने असं करायला नको होतं वगैरे असं. तेव्हा उर्मिला बोलते की ही गोष्ट लवकरात लवकर आता सरकारला कळायला हवी आहे, मी तिला कॉल करते म्हणून. तर आता इकडे मीडियालाही ही गोष्ट कळालेली असते सखी घर सोडून गेल्याची, आणि सगळे जे काही मीडियावाले आहेत ते इकडे तेजस्विनीच्या ऑफिसमध्ये आलेले असतात व तिला प्रश्न विचारत असतात की मॅडम तुमची मुलगी जी आहे सखी ती घर सोडून गेलेली आहे आणि आम्हाला असं कळालं आहे की तुम्ही इथे त्यांच्यासाठी मुलं शोधत आहात वगैरे, तर हे सगळं खरं आहे का? तर परशुराम आता मीडियावाल्यांना सांगतो, हे काहीही तोंडाला येईल ते असं काय बरळताय तुम्ही, आणि तुम्हाला कळतंय का तुम्ही कोणाशी बोलताय ते? तुम्ही सरकारांशी बोलताय आणि सरकारांच्या मुलीबद्दल बोलताय, तुम्ही थोडं नीट बोला म्हणून. हे असं काही एक झालेलं नाही आहे आणि तुम्हाला या अशा खोट्या बातम्या कोण देतं बरं? पण तितक्यातच परशुरामचा फोन वाजतो, तर तो फोन देतो सरकारकडे बोलायला. तर इकडे उर्मिलाचा कॉल आलेला असतो. उर्मिला सांगते की सरकार आपली सखी पळाली. तेव्हा आता तेजस्विनीला नीट काही कळत नाही, ती विचारते की अगं उर्मिला थोडं नीट सांग नक्की काय झालंय ते.
तेव्हा उर्मिला तिला सांगते की सखी बोलत होती की तिला तिचं कुठलंसं स्वप्न पूर्ण करायचं आहे आणि आपल्या सॉरी म्हणजे तुमच्या घरामध्ये राहून तिला हे स्वप्न पूर्ण करता येणार नाही असं काहीसं ती बोलत होती आणि त्यासाठीच ती आता घर सोडून गेलेली आहे म्हणून. असं कसं काय करू शकते सखी, आम्ही तिला कॉलही केला होता तर ती बोलली माझ्या आईला कळवा म्हणून मी घर सोडून गेली आहे, असं सगळं उर्मिला आता ह्या तेजस्विनीला सांगत असते. तर हे सर्व ऐकून ते तेजस्विनीच्या पायाखालची जमीनच सरकते व ती बोलते ह्या मूर्ख सखीने काय गोंधळ घालून ठेवला आहे बरं आता हा नवीनच. व ती इकडे मीडियाशी बोलायला येते. तर मीडियावाले मात्र तिला प्रश्न विचारतच असतात, म्हणजे आम्हाला जे कळालं आहे ते खरं आहे तर खरंच तुमची मुलगी पळून गेली आहे तर नाही, म्हणजे ती एकटीच गेली आहे की दुसरं कुणाबरोबर गेली आहे म्हणून. तर तितक्यात तेथे कान्हा येतो व बोलतो मी माझ्यासोबत गेले आहेत सखी मॅडम म्हणून. आता मात्र हा परशुरामही त्याला पाहून खूप चकित होतो. तर ही तेजस्विनी फारच भडकलेली असते की आता हा इथे काय करतोय म्हणून. तर कान्हा तिथे येतो व आता ह्या मीडियावाल्यांना सांगतो की अहो बेबी सरकार ज्या आहेत त्या माझ्यासोबत आहेत, त्या कायम माझ्यासोबतच असतात म्हणून आणि आत्ताही त्या माझ्यासोबतच होत्या म्हणून. तर मीडियावाले विचारतात तुम्ही कोण आहात आणि आत्ता या क्षणाला आमच्यासमोर येऊ शकतील का त्या? तेव्हा कान्हा सांगतो की नाही, आत्ता या क्षणाला त्या इथे तुमच्यासोबत नाही येऊ शकत कारण त्या आज सध्या स्पामध्ये आहेत म्हणून. तर आणि तो विचारतो की तुम्हाला कोणी सांगितलं त्या पळून गेल्या आहेत वगैरे. तर मीडियामधून एकजण सांगतो की आम्हाला तसा कॉल आला होता म्हणून. आता सगळे शॉक असतात की यांना असा कॉल करून कोणी सांगितलं म्हणून. परशुरामही खूप शॉक असतो आणि तेजस्विनी तर फारच चिडलेली असते या कान्हावर की आता हा इथे येऊन काय बडबड करतोय, काय घोळ घातलाय याने म्हणून, असं काहीसं ती विचार करत असते. तर आता हा कान्हा ह्या मीडियावाल्यांना मॅनेज करायचा प्रयत्न करत असतो. तो सांगतो की बेबी सरकार जे आहेत ते सतत माझ्यासोबतच असतात, अगदी सावलीप्रमाणे मी त्यांच्यासोबत असतो वगैरे. तर आता मीडियावाले विचारतात की तुम्ही नक्की कोण आहात त्यांचे, तुमचं काय नातं आहे वगैरे असं विचारायला सुरुवात करतात. तेव्हा हा कान्हा सांगतो की मी त्यांचा सारथी आहे म्हणून. आता मात्र कुणालाच कळत नाही की हा काय सांगतोय म्हणून. तेव्हा कोणाच्याही लक्षात येत नाही हे पाहून तो सांगतो की अहो मी त्यांचा ड्रायव्हर आहे म्हणून. म्हणजे काही दिवसांपूर्वी तुम्ही आला होतात ना तिकडे साई सदन चाळीमध्ये, तेव्हा नाही का सरकार सर्वांसमोर बोलल्या की तू ये आमच्याकडे, आम्ही तुम्हाला काहीतरी काम देऊ वगैरे. तर मग तेच काम दिलं आहे त्यांनी, मला जॉब दिला आहे आणि मी आता सखी मॅडमचा ड्रायव्हर आहे म्हणून. त्यामुळे सखी मॅडम कुठेही जायचं असेल तर त्या माझ्यासोबतच जातात, मीच त्यांना घेऊन जातो, घरी सोडवतो वगैरे असं. आता मात्र ही तेजस्विनी फारच जास्त भडकलेली असते हा.
तर मग आता हे मीडियावाले तेजस्विनीला विचारतात, तर तीही दुजोरा देते की हो बरोबर आहे, हा तोच मुलगा आहे आणि त्याला मी जॉब दिला आहे म्हणून. आता हा सखीचा नवीन ड्रायव्हर आहे आणि सखी कुठेही जायचं असेल तर याच्यासोबतच बाहेर जाते येते म्हणून. तर आता हे सर्व ऐकून परशुरामही थोडासा असा शॉकच झालेला असतो, थोडा चकितच झालेला असतो की काय ढोंगी बाई आहे ही आणि हा मुलगा येऊन काय नाटक करतोय आणि ही तर इतका दरारा आहे हिचा आणि ही त्या मुलाचं ऐकते वगैरे, हा मुलगा कसं काय तिच्याशी असं बोलतोय म्हणून. तर मीडियावाले विचारतात म्हणजे एक तासामध्ये येतील ना सखी मॅडम? तेव्हा तो कान्हा सांगतो की हो, म्हणजे असं पूर्ण दिवस स्पामध्ये राहिलेला माणूस तर काय मी पाहिलेला नाही आहे, तर एका तासामध्ये त्या येतील नक्कीच. आणि जसा तुम्हाला त्या पळून गेल्याचा कॉल आला होता ना, तसंच तुम्हाला आता त्या परत आल्याचा सुद्धा कॉल येईल हं, त्यामुळे आता तुम्ही इथून निघालात तरी चालेल, असं म्हणून कान्हा आता त्या मीडियावाल्यांना वगैरे जायला सांगत असतो. तर आता ही तेजस्विनी फारच रागाने चिडून त्याच्याकडे पाहत असते. आता कान्हाही थोडासा घाबरलेलाच असतो की मीडियावाले तर गेले पण आता मला अजून या सरकारला तोंड द्यायचं आहे म्हणून असं. तर ही जी तेजस्विनी आहे ती एकदा परशुरामकडे पाहते आणि इथेच हा आजचा भाग जो आहे तो संपतो. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की तेजस्विनी जी आहे ती या कान्हासमोरच परशुरामच्या कानाखाली देते व बोलते की ही गोष्ट मीडियाला कळाली पण तुला कळाली नाही म्हणून. आणि कान्हाला सांगते की काय बोलत होतास तू मीडियासमोर की तू तिला ड्रायव्हर आहेस, तूच तिला घेऊन जातो वगैरे, तू तिला एक तासामध्ये घेऊन येशील, मग आता तू तेच करायचं, एक तासामध्ये तिला माझ्यासमोर हजर कर म्हणून. आणि आता ती घरी आल्यानंतर तेजस्विनी सखीला व्हिडिओ कॉल करते व तिच्यासमोरच तिचा हात कापून घेते म्हणून. तर आता हे पाहून सखीही खूप घाबरते व ती घरी परत येण्यासाठी निघते. तर तेवढ्यात तिची धडक एका गाडीला बसते व तिची ती बॅग आणि पुस्तकं वगैरे सर्व काही खाली पडतं आणि तेवढ्यात तेथे कान्हाची एंट्री होते. ती पाहते तर कान्हा असतो तिथे. आता कान्हा तिला घेऊन घरी पोहोचवणार असतो, कारण त्याला तसं तेजस्विनीने सांगितलेलं असतं की तू तिला एक तासामध्ये घरी हजर कर म्हणून. तर अशाच नवीन नवीन मालिका पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.